शिवसेना ठाकरे गटाची मुलूक मैदानी तोफ म्हणून संजय राऊतांची ओळख आहे. ठाकरे अडचणीत असले की राऊत पुढे येतात. ठाकरेंची खिंड लढवणारे राऊत आता अडचणीत अडकलेत, पुन्हा तुरुंगात जाण्याची तयारी करतात. विधानसभा निवडणुकी जाहीर होत असताना राऊतांची झालेली ही अटक ठाकरेंना अडचणीत आणणारी ठरतीये. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. 2019 विधानसभा निवडणुकीनंतर संजय राऊत चांगलेच फॉर्मात आले होते. युतीला स्पष्ट बहुमत असतानाही आमच्यासाठी सर्व पर्याय खुले असल्याचं विधान करणारे राऊतच होते. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी युती तोडण्याची घोषणा करणारे राऊत होते. मुख्यमंत्री शिवसेनेचाच होणार म्हणून पवारांसमोर दंड थोपटणारे राऊतच होते. शिवाय महाविकास आघाडीचं सरकार शिंदेच्या बंडानंतर पडलं. शिंदेसोबत गेलेल्या आमदारांना रेडे म्हणत त्यांचा बळी कामाख्या देवी पुढे देण्यात येणार असल्याचं म्हणणारे राऊत होते. पत्राचाळ प्रकरणात तुरुंगवास भोगणारे आणि जामिनावर सुटल्यावर भगवा शाल फिरकवणारे राऊतच. राऊतांच्या अशा लाखो प्रतिमा जनमनावर कोरल्या गेल्यात. उद्धव ठाकरेंचा सर्वात विश्वासू सहकारी अशी राऊतांची ओळख आहे. राऊतांनी टोकाची विधानं करून आपला फॅनबेस जसा तयार केला तशी विरोधकांची संख्याही वाढवली. अशातच काही आरोपांवर राऊतांवर अब्रू नुकसानीचे दावे देखील करण्यात आले. याच प्रकरणात आता राऊतांना तुरुंगाची हवा खावी लागणार आहे. संजय राऊत विरुद्ध किरीट सोमय्या हा वाद पत्राचा प्रकरणात टोकावर पोचला होता. अत्यंत खालच्या पातळीची टीका राऊतांनी केली होती. त्याच सोमय्यांच्या पत्नीमुळे राऊतांचा गेम होताना दिसतोय. मेधा सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या खटल्यात खासदार संजय राऊत यांना दोषी ठरवण्यात आलंय. राऊतांना 15 दिवसांचा तुरुंगवास आणि 25,000 रुपयांचा दंड कोर्टाने ठोठवलाय, अशी माहिती हा व्हिडिओ बनवेपर्यंत आमच्यापर्यंत आली आहे. राऊतांना 15 दिवसाचा तुरुंगवास आणि 25,000 रुपये दंड कोर्टाने ठोठवल्याची माहिती आहे. संजय राऊतांना माझगाव सत्र न्यायालयानं ज्या प्रकरणात शिक्षा ठोठावली ते प्रकरण 2 वर्ष जुनं आहे. झालं असं की महाविकास आघाडीचं सरकार असताना राऊतांनी मेधा सोमय्या यांच्यावर गंभीर आरोप केले होते. मीरा भाईंदरमध्ये 154 सार्वजनिक शौचालय बांधण्यात आली होती. त्यातील 16 शौचालय बांधण्याचं कंत्राट मेधा सोमय्या यांच्या युवा प्रतिष्ठानला मिळालं. बनावट कागदपत्र सादर करून मेधा सोमय्या यांनी मीरा भाईंदर पालिका अधिकाऱ्यांची फसवणूक केली असा आरोप संजय राऊत यांनी केला होता. 3.50 कोटी रुपयांपेक्षा अधिकची बिलं घेतल्याचा आरोप संजय राऊत यांनी मेधा सोमय्या यांच्यावर केला होता. आमदार प्रताप सरनाईक यांनी सर्वप्रथम विधानसभेत हा मुद्दा मांडला. तत्कालीन पर्यावरण मंत्री असणारे आदित्य ठाकरे यांनी या प्रकरणीच्या चौकशीचे आदेश लावले. गेली 2 वर्ष खटला चालला. मेधा सोमय्या यांनी त्यांच्यावर करण्यात आलेल्या या आरोपांना कोर्टात आव्हान दिलं होतं. अखेर खटल्याचा निकाल त्यांच्या बाजूने लागलाय. राऊत यांना न्यायालयानं शिक्षा ठोठावली. न्यायालयासमोर आलेल्या पुराव्यांवरून संजय राऊत यांना दोषी ठरवले. संजय राऊत यांचे वकील म्हणाले, संजय राऊत यांच्याकडून फक्त दंड घेऊन त्यांची सुटका करावी.
राऊत यांच्या वकिलांच्या या युक्तिवादाला सोमय्या यांच्या वकिलांनी विरोध केला. ते म्हणाले, संजय राऊत नेहमी बेताल वक्तव्य करतात, त्यांना महिलांची बदनामी करण्याची सवय आहे. मेधा सोमय्या यांच्यावर बेताल वक्तव्य त्यांनी केलं, हे आम्ही सिद्ध केलंय, त्यामुळे त्यांना 2 वर्षाच्या शिक्षेची मागणी आम्ही केली. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यावर न्यायालयानं म्हटलंय, संजय राऊत राज्यसभा खासदार आहेत, त्यांनी पदाची प्रतिष्ठा ठेवायला पाहिजे होती. संजय राऊत यांना 15 दिवसांची शिक्षा आणि 25,000 रुपये दंड करण्यात येत आहे. हा दंड सोमय्या यांना देण्यात येणार आहे. हा निकाल आल्यानंतर खासदार संजय राऊतांनी न्यायालयावरही कठोर भाष्य केलं. त्यांनी न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. ते म्हणाले, ज्या देशातील मुख्य न्यायाधीशांच्या घरी पंतप्रधान गणपतीत मोदक खायला जातात, तिथे आमच्यासारख्या अन्यायाविरोधात आवाज उठवणाऱ्या लोकांना न्याय कसा मिळणार, असा सवाल संजय राऊतांनी केला. आज न्यायालयाने जो निर्णय दिला त्या निर्णयाचा मी आदर करतो, असंही राऊत म्हणाले. न्यायालयाच्या निर्णयानंतर संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला. या प्रकरणी आम्ही वरच्या न्यायालयात अपील करू, असं सेशन कोर्टात जाऊ, असं त्यांनी नमूद केलंय. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून आपलं नाव पुढे यावं यासाठी प्रयत्न करतात. ठाकरेंची बाजू महाराष्ट्रभर घेऊन जाणारा मजबूत नेता अशी राऊतांची ओळख आहे. राऊतांवर अटकेची टांगती तलवार आहे. राऊतांना 15 दिवसांचा तुरुंगवास भोगावा लागू शकतो. अशा ते 15 दिवस निवडणूक प्रचारादरम्यानचे 15 दिवस असले तर ठाकरे गटाची मोठी पिछाट होऊ शकते. आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत सर्वात कमी जागा जिंकणारा पक्ष ठाकरे गट असेल अशी सर्वेक्षणं आधीपासूनच येत आहेत. लाडकी बहीण योजना आणि अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामुळे महायुतीची ताकद वाढते. मविआत काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं ठाकरे गटाकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली आहे. मुंबईच्या 36 पैकी 21 जागा लढवण्यासाठी काँग्रेस आग्रही आहे. लोकसभेप्रमाणे विधानसभेत दोन्ही पक्ष एकमेकांना भिडतील. अशात काँग्रेसला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी प्रसिद्ध असलेले राऊत प्रचारावेळी तुरुंगात असतील का, असा प्रश्न आहे. सकाळच्या पत्रकार परिषदेतील विधानं करून राऊत दिवसभराचं पॉलिटिकल नरेटिव्ह ठरवण्यात कसब बाळगून आहेत. अशात राऊतांना होणारा संभाव्य तुरुंगवास ठाकरेंसाठी मोठ्या अडचणीचा ठरेल एवढं मात्र निश्चित आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.